लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वाईन फ्लूनं एका महिलेचा मृत्यू आणि दोघांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर आरोग्य विभाग अलर्ट झालेला आहे. नागरिकांनी घाबरून न जाता जवळच्या रुग्णालयात तातडीनं उपचार घ्यावे असे आवाहन महापालिकेच्या वतीनं केलं जात आहे. स्वाईन फ्लूनं सिन्नर तालुक्यातील दातली गावातील महिलेचा मृत्यू झाला. शहरातील दोघांना लागण झाली आहे. यामुळे मनपाची आरोग्य यंत्रणा अलर्ट झालेली असून स्वाईन फ्लू संशयित रुग्णांचा शोध घेतला जातोय. सर्दी, खोकला, तापाची लक्षणं असल्यास तातडीनं रुग्णालयात उपचार घ्यावे. गेल्या वर्षी शहरात डेंग्यूनं थैमान घातलेलं होतं, परंतु सद्यस्थितीत स्वाईन फ्लूच्या रूपानं शहरवासियांसमोर नवं संकट उभं ठाकलं आहे. जानेवारी ते डिसेंबर 2022 या कालावधीत नाशिक शहरात स्वाईन फ्लूनं थैमान घातलेलं होतं. शहरात स्वाईन फ्लूच्या आजाराचे तब्बल 149 रुग्ण आढळले होते. त्यातील 10 जणांचा या आजारामुळे बळी गेलेला होता. तर सद्यस्थितीत नाशिकमध्ये दोघे स्वाईन फ्लू सदृश रुग्ण आढळून आलेले असून एका महिलेचा यात मृत्यू झालेला आहे. डेंग्यू, स्वाईन फ्लू आणि चिकनगुनियाच्या लक्षणांमध्ये साम्य आहे. यात थंडी, ताप, सर्दी, खोकला, घसादुखी, अंगदुखी, पोटदुखी, मळमळ, उलटी, जुलाब ही लक्षणं जाणवतात. स्वाईन फ्लू टाळण्यासाठी वारंवार साबण आणि स्वच्छ पाण्यानं हात धुणे, पौष्टिक आहार घेणे, लिंबू, आवळा, मोसंबी, संत्रे आणि हिरव्या पालेभाज्या यांसारख्या पदार्थांचा आहारात वापर करणे, धूम्रपान टाळणे, पुरेशी झोप आणि विश्रांती घेण्यासह मास्क वापरण्याचे आवाहन पालिकेचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी केले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.